नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री yojana doot या पदासाठी आज दिनांक सात सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून ते तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत हे फॉर्म भरणे सुरू झालेले आहे. तर हा फॉर्म ऑनलाईन कशा प्रकारे भरायचा आहे याबद्दलची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला सर्वप्रथम आपल्या कॉम्प्युटर स्क्रीनवरती यायचं आहे.
तर आपल्या कॉम्प्युटर किंवा लॅपटॉपच्या स्क्रीनवर आल्याच्या नंतर आपल्याला कुठलंही एक वेब ब्राउझर ओपन करून घ्यायचं आहे. आपण या ठिकाणी Google Chrome browser open Mahayojanadoot dot O R G या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटवरती आल्याच्या नंतर आपल्याला असा इंटरफेस दिसेल. तर या ठिकाणी आपल्याला आपण पाहू शकता उद्दिष्ट या ठिकाणी पाहायला भेटेल. महाराष्ट्र सरकारने आपल्या नागरिकांसाठी विविध कल्याणकारी योजना आणल्या आहेत. या प्रयत्नांचा एक भाग म्हणून शासन आपल्या दारी हा उपक्रम थेट नागरिकांच्या दारापर्यंत पोहोचवण्यासाठी शासनाने राबवलेला आहे. या उपक्रमामुळे लोकांना एकाच छताखाली अनेक योजनांबद्दल जाणून घेण्यास आणि त्यांचा लाभ घेण्यास सक्षम केले आहे. yojanadoot हा या उपक्रमाचा विस्तार आहे, ज्याचा उद्देश सामाजिक बदल घडण्यासाठी उत्सुक असलेल्या उत्साही तरुणां तरुणांच्या समर्पित प्रयत्नाद्वारे जनतेपर्यंत पोहोचवला जाणार आहे. मुख्यमंत्री योजनादूतचं उद्दिष्ट आपण या ठिकाणी पाहू शकता. yojanadoot म्हणून पन्नास हजार तरुणांना इंटर्नशिपची संधी ही मिळालेली आहे आणि सामाजिक बदल घडवून आणण्यासाठी तरुणांचा सहभाग यामध्ये आवश्यक असणार आहे. कल्याणकारी योजनेचा लाभ जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी ही योजना आता या ठिकाणी सहा तारखेपासून सुरू झालेली आहे आणि तेरा तारखेपर्यंत या योजनेसाठी आपल्याला फॉर्म हे भरता येणार आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकता सहा महिने ही इंटर्नशिप असणार आहे आणि एकूण पदे असणार आहेत पन्नास हजार आणि प्रत्येक तरुणाला दहा हजार रुपये हे मासिक विद्यावेतन मिळणार आहे. तर यासाठी ऑनलाईन अर्ज करण्यासाठी आपल्याला आता आपण या ठिकाणी टिक करायचं आहे आणि आपली नोंदणी हे आपल्याला करून घ्यायचं आहे, आपलं रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी नोंदणीवरती क्लिक केल्यानंतर युथ असं ऑप्शन दिसेल, त्यावरती आपल्याला टिक करायचं आहे आणि त्यानंतर उमेदवारासाठी उमेदवार नोंदणीसाठी काय काय कागदपत्रे आवश्यक असणार आहे ते आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतील. अठरा ते पस्तीस असायला पाहिजे एक एक दोन हजार चोवीस रोजी. त्यानंतर रेसिडेन्स ऑफ महाराष्ट्र म्हणजेच आपल्याकडे डोमिसाईल सर्टिफिकेट असणं हे आवश्यक आहे. त्यानंतर एज्युकेशन बॅचलर पास असणं आवश्यक आहे, म्हणजे कुठल्याही शाखेची पदवी आपल्याकडे असणं हे आपल्याला आवश्यक असणार आहे. आणि त्यानंतर आपले आधार कार्ड हे आपल्याला हा फॉर्म भरते वेळेस लागणार आहे. त्यानंतर आपल्याला हे सर्व नियम आणि अटी मंजूर करून घ्यायचे आहेत आणि या ठिकाणी आपला आधार क्रमांक टाकायचा आहे आणि आपला आधार हा व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. त्यानंतर I am not robot यावरती टिक करायचं आहे आणि व्हेरीफाय या बटनावरती टिक करायचं आहे आणि गेट ओ टी पी यावरती टिक करून आपल्या मोबाईलवरती एक ओ टी पी पाठवण्यात येईल, तो ओ टी पी आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. दोन तीनदा ट्राय केल्याच्या नंतर आपला ओ टी पी हा आपल्या मोबाईलवरती जाईल. त्यानंतर तो आलेला ओ टी पी आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे, काही आपल्याला करून घ्यायचा आहे.
आधार व्हेरीफाय झाल्याच्या नंतर आपल्याला अशा प्रकारे फॉर्म ओपन होईल. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी उमेदवाराचा आधार क्रमांक या ठिकाणी ऑटोमॅटिक दिसेल. त्यानंतर उमेदवाराचा फुल नेम आधारप्रमाणे आपल्याला या ठिकाणी दिसेल आणि या ठिकाणी आपल्याला उमेदवाराचा ईमेल I D हा टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मोबाईल क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. त्याचप्रमाणे उमेदवाराचं जेंडर आपल्याला या ठिकाणावरून सिलेक्ट करून घ्यायचं आहे. मेल आहे, फिमेल आहे, जे असेल ते आपल्याला या ठिकाणावरून सिलेक्ट करून घ्यायचं आहे. आणि आपली डेट ऑफ बर्थ ही आधारनुसार या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. त्यानंतर कास्ट या ठिकाणावरून आपल्याला विचारण्यात आलेलं आहे की आपली कास्ट कुठली आहे ते या ठिकाणावरून आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचे आहे. एस सी आहे, एस टी आहे, व्ही जे एन टी आहे, ओ बी सी आहे, एस बी सी आहे किंवा ओपन आहे, ते आपल्याला या ठिकाणावरून सिलेक्ट करून घ्यायचं आहे.
त्यानंतर या ठिकाणी आपल्याला अर्जदाराचा जो व्हॉट्सअप नंबर असेल तो नंबर या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी आपल्याला अर्जदाराचा संपूर्ण ॲड्रेस हा टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी आपली सिटी टाकून घ्यायची आहे. त्यानंतर महाराष्ट्र स्टेट आपल्याला या ठिकाणी ऑटोमॅटिक सिलेक्ट झालेलं दिसेल आणि या ठिकाणी जे डिस्ट्रिक्ट दिसत आहे त्या ठिकाणावरून जो आपला जिल्हा असेल तो जिल्हा आपण या ठिकाणावरून निवडू शकता. जो आपला जिल्हा असेल तो आपल्याला या ठिकाणावरून निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्या तालुक्याचा पिनकोड आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याकडे स्मार्टफोन आहे काय, तर आपल्याला येस करायचं आहे. ज्यांच्याकडे स्मार्टफोन आहे तेच लोक यासाठी सिलेक्ट होणार आहेत, तर आपल्याकडे येस करून घ्यायचं आहे. आणि आपला हायर एज्युकेशन आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचं आहे. बॅचलर्स आहे, पी जी अँड अबव आहे, जे असेल ते आपल्याला या ठिकाणावरून सिलेक्ट. तर आपल्याला ही माहिती कुठून मिळालेली आहे ती आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचं आहे. मीडियावरून मिळाली आहे, ई व्हॅनवरून मिळालेली आहे, एम्प्लॉयर कोणी आपल्याला सांगितलेले आहे किंवा कुठल्या ऑफिसरने आपल्याला याची माहिती दिलेली आहे, किंवा आपल्याला मुख्यमंत्री जनकल्याण कक्षाकडून कॉल आलेला आहे किंवा अदर जे असेल ते आपल्याला या ठिकाणावरून सिलेक्ट करून घ्यायचं आहे. आपल्याला मीडियावरून मिळाली आहे तर आपण या ठिकाणी मीडिया करून घेतोय. त्यानंतर हे कन्सेंट आपल्याला ॲक्सेप्ट करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर I am not robot यावरती टिक करून आपल्याला गेट ओ टी पीवरती टिक करायचं आहे. त्यानंतर आपल्या ईमेलवरती ओ टी पी पाठवण्यात येईल, तो ईमेलवरती आलेला ओ टी पी या ठिकाणी टाकायचा आहे आणि I am not robot यावरती टिक करून आपल्याला रजिस्टर करून घ्यायचं आहे.
ईमेलवर आलेला ओ टी पी या ठिकाणी टाकल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे हा फॉर्म फॉर्मची पुढील स्टेप ओपन होईल. ते या ठिकाणी आपल्याला पाहायचं आहे. या ठिकाणी आपले पर्सनल डिटेल दिसतील, आपलं नाव, आपला ईमेल I D, त्यानंतर आपली डेट ऑफ बर्थ, त्यानंतर जेंडर, त्यानंतर कास्ट कॅटेगरी दिसेल, त्यानंतर आपण टाकलेला मोबाईल क्रमांक दिसेल, व्हॉट्सॲप नंबर दिसेल, त्यानंतर हायर एज्युकेशन जे आपण सिलेक्ट केलेलं असेल ते आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटेल.
त्यानंतर आपल्याकडे स्मार्टफोन आहे का, तर आपण या अगोदर यस केलेला आहे त्यामुळे यस या ठिकाणी आलेलं दिसेल. त्यानंतर ॲड्रेस, त्यानंतर आपली सिटी दिसेल, त्यानंतर आपलं स्टेट म्हणजेच महाराष्ट्र दिसेल, त्यानंतर आपला जिल्हा दिसेल, त्यानंतर आपण टाकलेला पिनकोड आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटेल. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी यावरती आपली जन्मतारीख पूर्ण असेल ते डॉक्युमेंट आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचं आहे. आपण या ठिकाणी आधार कार्ड देखील करू शकतो किंवा आपला शाळा सोडल्याचा दाखला देखील या ठिकाणी अपलोड करू शकतो. आपण स्वतः फॉर्म भरत आहात काय, तर स्वतः भरत असाल तर सेल्फ करायचं आहे. सेतू केंद्रामार्फत भरत असाल तर सेतू केंद्रामार्फत सेतू केंद्र सिलेक्ट करायचं आहे. कॉलेजमधून भरत असाल तर कॉलेज सिलेक्ट करायचं आहे. yojanadoot पोर्टलवरून भरत असाल तर yojanadoot करत आहे करायचं आहे. तर आपण या ठिकाणी सेतू केलेला आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी विचारलेलं आपल्याला कोणत्या जिल्ह्यामध्ये जॉब पाहिजे आहे तो जिल्हा आपल्याला या लिस्टमधनं सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला खाली स्क्रोल डाऊन केल्याच्यानंतर आपले एज्युकेशन डिटेल हे या ठिकाणी भरून घ्यायचे आहे. क्वालिफिकेशनवरती क्लिक केल्याच्यानंतर आपण बॅचलर बॅचलर डिग्री आपल्याकडे असेल तर बॅचलरवरती क्लिक करायचं आहे. पी जी अँड अबव असेल तर आपल्याला पी जी अँड अबववरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर कोर्सचं नाव आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. आपण ग्रॅज्युएटची आपल्याकडे डिग्री असेल ते आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर ब्रँच या ठिकाणी टाकायचं आहे, नाही टाकला तरी काही हरकत नाही. त्यानंतर बोर्डाची युनिव्हर्सिटीचं नाव आपल्याला या ठिकाणी टाकायचं आहे. महाराष्ट्र असेल किंवा इतर जे काही असेल ते आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर पासिंग इयर, आपण कुठल्या वर्षी पास झाला आहे ते इयर आपल्याला या ठिकाणावरून सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपले पर्सेंटेज आपल्याला फायनल इयरला किती पर्सेंटेज भेटलेले आहेत ते आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला फायनल इयरची मार्कशीट या ठिकाणी अपलोड करून घ्यायची आहे आणि ॲड टू लिस्ट यावरती टिक करून आपल्याला पुढे जायचं आहे. ते टिक करायचं आहे आणि त्यानंतर सेव्ह यावरती आपल्याला टिक करून आप त्यानंतर आपली अशा प्रकारे प्रोफाईल हे जनरेट होईल. आपली प्रोफाईल आपण पूर्ण भरल्याच्या नंतर या ठिकाणी व्ह्यू रिझ्यूम यावरती टिक करायचं आहे. यावरती टिक केल्याच्यानंतर आपला रिझ्यूम हा आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटेल. तो आपल्याला या ठिकाणावरून प्रिंट करून घ्यायचा आहे किंवा आपण सेव्ह देखील करू शकता. आपल्याला सेव्ह करायचं असेल तर सेव्हवरती टिक करायचं आहे, प्रिंट करायचं असेल तर प्रिंटवरती टिक करायचं आहे. तर आपण या ठिकाणी सेव्ह करून घेतोय. त्यानंतर आपल्याला मॅचिंग जॉब यावरती टिक करायचं आहे. यावरती टिक केल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट टाईप दिसेल. सिलेक्ट टाईपवरती आपल्याला आपलं लोकेशन हे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. आपण रुरल भागातील आहात की ग्राम अर्बनमधील म्हणजेच शहरी भागातील आहात ते आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. अर्बन भागातील असाल तर आपल्याला त्यानंतर आपले वॉर्ड सिलेक्ट करायचं आहे. रुरल भागातील असाल तर आपल्याला आपले ग्रामपंचायत या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट करायची आहे. तर आपण रुरल केल्यामुळे आपल्याला या ठिकाणी आपला जिल्हा, त्यानंतर आपला तालुका हा आपल्याला या ठिकाणावरून सिलेक्ट करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपली जे ग्रामपंचायत असेल ते ग्रामपंचायत आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटेल. त्यामधनं आपल्याला ज्या ग्रामपंचायतमध्ये हा yojanadoot फॉर्म टाकायचा आहे किंवा ज्या ठिकाणी आपण अप्लाय करू इच्छिता ते ग्रामपंचायत आपल्याला या लिस्टमधनं सिलेक्ट करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला सर्च यावरती टिक करायचं आहे. सर्चवरती टिक केल्यानंतर आपण या ठिकाणी पाहू शकता bachelor of P G above आणि योजनादूतसाठी ही वॅकन्सी आहे. ड्युरेशन आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटेल, सहा महिन्यासाठी ही पोस्ट असणार आहे. लोकेशन जे आपण ग्रामपंचायत सिलेक्ट केलेली आहे ते ग्रामपंचायत आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटेल आणि पब्लिश डेट आपण ज्या याला आपल्याला अप्लाय करायचं आहे. ॲप्लिकेशन या दोन नंबरच्या टॅबवरती यायचं आहे. यावरती टिक केल्याच्यानंतर आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटेल आपण कुठले कुठले ग्रामपंचायत हे सिलेक्ट केलेली आहे ते या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटेल. त्यानंतर कॉन्ट्रॅक्ट यावरती आपल्याला टिक केल्याच्यानंतर आपल्याला तर या ठिकाणी आपल्याला नो कॉन्ट्रॅक्ट येट अशा प्रकारचा मेसेज दिसेल. ज्या ज्या वेळेला तुमचा फॉर्म या ठिकाणी सक्सेसफुल होईल, आपण या योजनेसाठी पात्र व्हाल, त्यावेळेला आपल्याला आपली माहिती या ठिकाणी पाहायला दिसेल. तर आपला फॉर्म सक्सेस झाल्यानंतर आपल्याला yojanadoot म्हणून काम करता येणार आहे. निवड होईल त्यावेळेस आपल्याला पुन्हा एकदा हे डॉक्युमेंट द्यायचे आहेत जे मी अगोदर आपल्याला सांगितलेले आहेत. अठरा ते पस्तीस वर्षापर्यंत वय असलेला आपल्याला एक एज प्रूफ या ठिकाणी द्यायचा आहे. त्यानंतर कोणत्याही शाखेचा पदवीधर असल्याचे व संगणक ज्ञान असल्याचे आवश्यक असल्याचे सर्टिफिकेट आपल्याला यावेळेस द्यावं लागणार आहे. त्यानंतर महाराष्ट्राचा आदिवासी असणे आवश्यक आहे, म्हणजेच आपल्याला डोमेसाईल सर्टिफिकेट, बँक खाते आपलं जे आधार संलग्न बँक खातं असेल ते आपल्याला या ठिकाणी द्यावं लागणार आहे. त्याचप्रमाणे विहित नमुन्यातील अर्ज जो आपण ऑनलाईन अर्ज केलेला आहे त्याची एक प्रिंट आपल्याला या ठिकाणी द्यावं लागणार आहे. त्यानंतर Aadhaar card, passport size photo आणि पदवी प्रमाणपत्र, त्यानंतर रहिवासी दाखला, त्याचप्रमाणे वैयक्तिक बँक खात्याचा तपशील आपल्याला हा हे सर्व डॉक्युमेंट ऑफलाईन पद्धतीनं आपल्या ग्रामपंचायतमध्ये द्यावं लागणार आहे. तर संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील माहितीसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.